नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सागरला समोर बघताच आदित्य रागानेच रूममध्ये निघून जातो. तेव्हा सावनी म्हणते, आदित्य थांब. आता ती लगेच सागर समोर येते आणि म्हणते, सागर तू इथे, तुला काही मदत हवी आहे का? कसं आहे ना, हर्षने माझ्यासाठी खूप लेटेस्ट असे दागिने आणलेत. तुझी बायको दागिने घेऊन पळाली. अजून काही मदत हवी असेल तर एक मदत म्हणून मी माझे दागिने देऊ शकते. हो, पण तुझी बायको पळून गेली म्हणून बायको म्हणून मी काही तुझ्या घरात येऊ शकत नाही रे बाबा. तेव्हा सागर म्हणतो, माझ्या बायकोची जागा मुक्ताने घेतली, ती तू कधीही घेऊ शकत नाही. तू हात जोडून जरी माझ्या दारात उभी राहिली ना तरीही मी ती जागा तुला देऊ शकत नाही. तेव्हा लगेच सावनी म्हणते, तुला असं म्हणायचं आहे का मुक्ता ही सईची आई आहे असंच ना? तेव्हा सागर म्हणतो, ती तर फक्त सुरुवात होती, एका देवळाची सुंदर पायरी होती, कुटुंब देवळाची. आणि आज जे काही तिने केलंय ना त्यावरून मला 100% खात्री या देवळाचा कळस लवकरच गाठणार आहे. तेव्हा आता सावनीला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा ती आता रागाने सागरकडे बघत असते. मग सागर म्हणतो, मुक्ता तुझ्यासारखी नाही आहे, तू फक्त स्वतःचा विचार करते, तशी मुक्ता इतरांचा विचार करते, कुटुंबाचा विचार करते आणि आधी सईचा विचार करते. तुझ्यासारखी नाही आहे ती. सईबरोबर आता ती आदित्यचाही विचार करू लागते. आता मात्र सावनी म्हणते, सागर. तेव्हा सागर म्हणतो, गप्प बैस, आज पार्टीत मी पण तिच्याबरोबर बाहेर जाऊ शकलो असतो, पण तिने तसं नाही केलं, कारण तिला माहिती आहे आदित्यवर माझं खूप प्रेम आहे. तिने बरोबर आदित्यला योग्य काय चुकीचं काय सगळं काही समजवत होती आणि हवं तर ती सईला पण पार्टीतून घेऊन गेली असती, पण तिने तसं नाही केलं. मी पण तिला थांबू शकलो नसतो, पण ती तुझ्यासारखी नाही आहे, फक्त प्रेमाने माणसं बांधून ठेवते. तेव्हा लगेच सावनी म्हणते, हो का, एवढी महान आहे का तुझी बायको? मग तुझ्या या बायकोला माझ्या एक सासूबाईने का घराबाहेर काढलं? तेव्हा मात्र आता सागर सावनीकडे आश्चर्याने बघतो. तेव्हा सावनी म्हणते, मला कसं कळलं असं वाटते का तुला? मी सावनी आहे, सावनी, सगळ्या काही खबरा असतात माझ्याकडे. तेव्हा सागर म्हणतो, हे बघ, आधी तुझ्या त्या 6 फुटी बैलाने माझ्या डोक्यात गैरसमज घातला होता, तेव्हाही तुम्ही फेल झालात आणि आता तू यावेळेला मुक्ताविषयी संशय माझ्या मनात भरवला, पण यावेळेससुद्धा सावनी तू हरवली, त्यामुळे बाद झालं आता. खरंच आज मुक्ताने आमचं घर वाचवलंय आणि आज खऱ्या अर्थाने ती माझी बायको झाली. आणि हो, ती फक्त नात्याचा, कुटुंबाचा विचार करते, त्यामुळे तू तिची जागा कधीही घेऊ शकत नाही सावनी. आणि बाय the way, मी तर तुझे आभार मानायला आलो होतो, कारण बरं झालं तू माझ्या आयुष्यातून मला सोडून निघून गेली, म्हणून माझ्या आयुष्यात मुक्ता आली, माझ्या सईला योग्य आई मिळाली, thank you असे म्हणून आता सागर तिथून निघालेलाच असतो. आता मात्र सावनीला त्याचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा सागर तिथून जात असतानाच त्याचा धक्का त्या टेबलावरती असणाऱ्या फ्रेमला लागतो. आता मात्र ती फ्रेम खाली पडते आणि फुटते. तेव्हा आता सावनीला खूपच राग येतो. तर लगेच सागर ती फ्रेम उचवायला लागतो. तेव्हा लगेच सावनी त्याचा हात पकडते आणि आता सावनी ती फ्रेम उचलते आणि हातात घेऊन म्हणते, हे बघ सागर, तुला ना आमचं सुख देखवतच नाही म्हणून तू ही फ्रेम मुद्दामून फोडली, कारण आम्ही एकत्र कुटुंबासारखे राहतो आणि आम्ही कायम कुटुंब आमचं एकत्रच असणार आहे, तुझ्यासारखे नाही आहोत आम्ही. हो, तू मला कायम म्हणत असतो ना की हर्षवर्धनने अजून तुझ्याशी लग्न केलं नाही, पण जरी लग्न केलं नसलं ना तरी हर्षवर्धनचं माझ्यावरती खूप प्रेम आहे आणि ते पदोपदी तो व्यक्त पण करतो. पण तुझं आणि मुक्ताचं काय रे, जगासमोर नवरा बायको असल्यासारखे मिरवताय, घरातही नाटकं करतात, शाळेत जातात सईच्या, तिथेही आईवडील असल्याचं सोंग करतात, पण शेवटी काय, मनाने तर तुम्ही वेगळेच आहात ना. तुमच्या नात्याला ना कसलाही आधार नाही आहे, फक्त लेबल आहे लेबल. आणि माझं जरी लग्न झालेलं नसलं ना तरी आमच्या दोघांमध्ये खूप प्रेम आहे. तसं तुमच्यात काय आहे, फक्त जिम्मेदारी सईची, घरची, आईवडिलांची, दुसरं काय आहे? प्रेम नाहीच आहे. आणि हो, तू फक्त एक बाप होऊ शकतो, नवरा कधीही होऊ शकत नाही, नव्हताही तू नवरा कधी, आता तर तू झिरो आहे. तेव्हा सागर म्हणतो, हो का, बघूच काय होतंय मग, असे म्हणून आता रागानेच सागर तिथून निघतो. त्यानंतर इकडे मुक्ता किचनमध्ये पाणी पित असते. तेव्हा ती विचार करत असते, सागरही घरात नाही आहे, सागरने मला किती वेळा विचारलं काय प्रॉब्लेम आहे, तरी पण मी काही बोलले नाही, याचा सागरला राग आले असेल का, मला त्यांना सॉरी म्हणावं लागेल असा मुक्ता विचार करत असताना सागर घरात येतो. तेव्हा मुक्ताकडे बघत सागरही मनाशी बोलतो, एवढं कोणी जगात निस्वार्थ माणूस असतं का? स्वातीची शपथ मोडू नये म्हणून एवढं सगळं बोलणं ऐकून घेतलं. आई तर यांना thank you काय सॉरी पण म्हणणार नाही, त्यामुळे मलाच म्हणावं लागेल असे म्हणून आता सागरही मुक्ताजवळ येतो आणि ते दोघेही एकमेकांना संगत सॉरी म्हणतात. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो खरंच सॉरी. आता तो लगेच मुक्ताकडे पिण्यासाठी पाणी मागतो. तेव्हा मुक्ता आता त्याला ग्लासमध्ये पाणी देते. तेव्हा सागर आणि मुक्ता दोघेही एकमेकांकडे बघत असतात. तो ग्लास खाली पडतो. आता दोघेही पटकन हातात हात धरताच तो ग्लास पकडतात. आता ते एकमेकांकडे बघत असतात. मग आता मुक्ता सागरजवळ येते आणि सागरला thank you म्हणते, उशीर केला पण वेळेत आलात बरं झालं. तेव्हा सागर म्हणतो, हो मी आधीच विश्वास ठेवायला हवा होता तुमच्यावरती, पण काय करणार, पदोपदी मला फक्त ठेच लागलेली आहे, विश्वासाला तडा जाईल असंच सगळं काही माझ्याबरोबर घडलं आहे, त्यामुळे पुन्हा त्या रस्त्यावर जावंसं नाही वाटत, कुणावरही विश्वास ठेवासं नाही वाटत, पण चुकलो मी, सॉरी असे आता सागर मुक्ताला म्हणत असतो. तेव्हा मुक्ता म्हणत असते, आम्हा मुलींचं कसं आहे माहिती का, स्वतःला ना खूप कर्तृत्ववान, इंडिपेंडंट समजतो, पण ना काही वेळेस अशी वेळ येते ना की दुसऱ्यांचा आधार घ्यावा लागतो. मनातलं सगळं काही दुसऱ्याला सांगावंसं वाटतं. तेव्हा आता सागर हा मुक्ताकडे बघत असतो, म्हणतो, खरंच तुम्ही जर मला सांगितलं असतं तर मी हा सगळा प्रॉब्लेम सॉल्व केला असता. तेव्हा मुक्ता म्हणते, हो, पण स्वातीताईंचा मान सन्मान सगळं काही माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं आणि त्यांनी मला तसं वचनही दिलेलं होतं. तेव्हा सागर म्हणतो, हो, मी सगळा मान सन्मान लक्षात ठेवूनच हा सगळा प्रॉब्लेम सॉल्व केला असता. तेव्हा आता मुक्ता आणि सागर दोघेही एकमेकांजवळ येतात आणि म्हणतात, हो, आपण दोघांनी मिळून एकत्र हा प्रॉब्लेम सॉल्व केला असता. आणि आता दोघेही एकमेकांना thank you म्हणू लागतात. मग आता मुक्ता सागरला बोलते, खरंच प्रेमात ना माणूस वेडं असतं, पण प्रेमापेक्षा जास्त महत्त्वाचा विश्वास असतो आणि आज तोच विश्वास तुम्ही दाखवला आणि इथून पुढे असाच हा विश्वास कायम ठेवा, कधीही त्याला तडा जाऊ देऊ नका. आता लगेच सागरही मुक्ताचा हात हातात घेतो आणि म्हणतो, हो, मी या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. तेव्हा आता मुक्ता मनाशीच म्हणत असते, सागर, मला माहिती आहे तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप काही सोसलं आहे, पण मी हे सगळं काही भरून काढणार आहे आणि मी हे लग्न फक्त सईसाठी केलं होतं, ही फॅमिली पूर्ण करण्यासाठी, पण आता या फॅमिलीमध्ये प्रेम, विश्वास सगळं काही असणार आहे. लवकरच ही फॅमिली पूर्ण होणार आहे. आता लगेच सागर मुक्ताच्या हातात बॉटल देतो आणि ते दोघेही एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. त्यानंतर इथे दुसऱ्या दिवशी सई धावत असते, तर मुक्ता तिच्या पाठोपाठ ब्रश घेऊन पळत असते आणि म्हणते, सई, ब्रश करून घे बरं, मी एवढा मोबाईल चार्जर लावून येते, तू पटकन ब्रश करून घे. तेवढ्यात इंद्रा येते. आता सईने ब्रश खाली ठेवून बॉल खेळायला सुरुवात केली असते. इंद्रा म्हणते, माझी चिंबोरी धर, हे बघ मी लाडू बनवलाय तुझ्यासाठी, खा बरं. तेवढ्यात आता मुक्ता आवाज देऊन म्हणत असते, सई पटकन आवर. तेव्हा लगेच सई म्हणते, नाही, मला नाही खायचा, मला ना मुक्ताईने. तेव्हा इंद्रा म्हणते, मुक्ताईने काय सांगितलं, आजीच्या हातचं खाऊ नको असं सांगितलं ना? हे बघ सई, लहानपणापासून मी सांभाळले तुला, तेव्हा काही तुझी मुक्ताई नव्हती आणि काय सारखं मुक्ताई मुक्ताई, मी तुला किती जीव लावते ना. तेव्हा लगेच सई म्हणते, हे बघ आजी, मला ना तू आवडतच नाही, तू सारखी मुक्ताईवरती ओरडत असते आणि काल रात्री पण तू तिला घराबाहेर काढत होती ना, तू चांगली नाही आहे. तेवढ्यात आता मुक्ता तिथे येते. आता मुक्ता लगेच सईवरती ओरडते आणि म्हणते, सई, असं शिकवलंय मी तुला, असं मोठ्यांशी बोलायचं नाही. तेवढ्यात बापू काका येतात आणि म्हणतात, सुनबाई थांब. तेवढ्यात लगेच इंद्रा म्हणते, बघितलं सागरचे पप्पा, या सुनेने तुमच्या एवढ्याशा पोरीला मीठ तिखट टाकून सगळं काही सांगितलंय. मुक्ता म्हणते, नाही हो मम्मी, मी असं काही म्हणाले नाही आहे तिला, मी फक्त म्हटले की ब्रश कर आणि मग खा. तेव्हा आता इंद्रा म्हणते, गब्बैस, मी पण कधी काही सून होते आणि तू पण सासू होणार आहे, मला माहिती आहे ना सगळ्या माणसांना असं गोल गोल बिंगवते ती.
मग आता लगेच बापू काका बोलतात, अगं इंद्रा काय चालू आहे तुझं? इंद्रा म्हणते बोलले, बिनपगारी वकील बोलले. मी तरी म्हटलं अजून सुनेची बाजू कशी घेतली नाही यांनी. स्वातीची जरा काय मदत केली, स्वातीची ही फॅनच झाली. आणि माझं जावई तो पण हिचा फॅन झाला. आणि माझा सागऱ्या जो कधीही मला बोलत नव्हता, हिच्यामुळे तो मला बोललाय. सगळे कसे हिचे फॅनच झालेत. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सई आता सागर आणि मुक्ताईला आवाज देते, तेव्हा दोघेही आता सईजवळ येऊन बसतात. आता सई दोघांचीही पप्पी घेते. मग आता सागर मुक्ताई सईची पप्पी घ्यायला लागतात, तेवढ्यात सई बाजूला होते आणि आता ती दोघेही एकमेकांजवळ आलेले असतात. त्यामुळे मित्रांनो आता सागर आणि मुक्ताच्या प्रेमाला कशी सुरुवात होणार हे लवकरच बघायला मिळेल. म्हणून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.